शुभविवाह या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी ही सकाळी आकाशला उठवण्याचा प्रयत्न करते आणि बोलते, हे बघ आकाश, सूर्य देखील आला आहे. नाही, मला उठायचं नाही, तू देखील माझ्याजवळ झोप, असे बोलून तो तिला आपल्या मिठीमध्ये ओढतो आणि तेव्हा भूमी देखील अचंबित होते. त्यानंतर आपण पाहतो आजी ही अभिला बोलते, अभि काय झाले, तू काय म्हणत होता? तेव्हा अभि सांगतो, आईने सांगितले आहे आकाशच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे त्यामध्ये भूमीचं देखील नाव ॲड कर. आणि तेव्हा पौर्णिमाला अतिशय राग येतो आणि आपण पाहतो भूमीचे देखील प्रॉपर्टीच्या वारसदारमध्ये नाव ॲड केले जाते आणि पौर्णिमा ही अभिच्या अंगावर धावून जाते आणि बोलते, अभि हा काय प्रकार आहे, मी तुझी बायको आहे ना, मग माझ्या वाटेचा सर्व मान सन्मान सर्व हक्क हा फक्त त्या भूमिताईलाच का जात आहे, मला का मिळत नाही, असा ती जाब अभिला विचारते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पौर्णिमा ही कशा प्रकारे भूमीचा हक्क हिरवण्याचा प्रयत्न करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.